नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सहा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल. कमीत कमी रेट हा एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांदा मुंबई मार्केटमध्ये विकला गेला. त्याचबरोबर मित्रांनो, नाशिक मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दोन हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण तेराशे रुपयापर्यंत नाशिक मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लासलगाव विंचूर मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती दहा हजार आठशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण तेराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती दोन हजार सातशे सदोतीस क्विंटल. कमीत कमी रेट हा चारशे रुपयापासून जास्तीत जास्त तेराशे रुपये आणि सर्वसाधारण आठशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवर कांदा बाजारभाव त्याचबरोबर इतर शेतीसंबंधित महत्त्वाचे व्हिडिओ मी नेहमी अपलोड करीत असतो. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.